आताच ज्यांनी समोर मनोगत व्यक्त केले ते सन्माननीय सध्याची पार्क ते शहर विकास आघाडी यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या मनोगतामध्ये आपल्याला पोटफिरपी दिसली असेल कणकवलीसाठी विजन दिसला असेल आणि कणकवली हे का शहर विकास आघाडीच्या हातात नगराध्यक्ष पद सहित सगळे नगरसेवक निवडून आले पाहिजे यासाठी जे काय म्हणत सन्मानी संदेश पातकर यांनी आपल्यासमोर समोर ठेवलेलं आपण सगळे त्यावर विचार करा यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत कंट्रोल लहानपणापासून बघतोय ही आघाडी तयार होण्यासाठी पण अनेक अडचणी आल्या आणि आज हे चित्र जे आपल्या समोर दिसत ते कुठला हेतू या शहर विकास आघाडीचा असा नाही ते असतील जावसाहेब असतील मोरे असतील संजय आंबे असतील स्वतः संजय पालके असतील आणि हे पूर्ण व्यासपीठ हे फक्त कंट्रोलची सेवा करण्यासाठी एकत्र आलेलं आहे बाकी इतर कुठल्याही विषयासाठी त्यांचा पैसा आम्हाला इकडे देऊ शकत नाही कुठली लोक आम्हाला घालवू शकत नाही

नगरपालिका दाखले कोणाला हवे असतील दुरुस्ती कोणाला करायची असेल कोणाला नवीन माध्यमात परवानगी हवी असेल हो तर मी मागोड माझ्या सगळ्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षाला शपथ घ्यायला हवी जर कोण आमचा नगरसेवक नगराध्यक्ष जर तुम्हाला आपल्या जवळ मंदिर आहे नगरपालिका असेल ते मंदिर आहे तिथे पवित्रच काम झालं पाहिजे कुठलंही अपवित्र काम दुसरा अपवित्र आहे आता ही जबाबदारी अर्ज कॅन्ड कॅन्सरांवर आहे आम्ही येणार इकडे संदेश यांच्या मागे उभा राहणार आणि असा नाही एका निलेशाने ठरवून उभा राहणार तो समज कौल नहीं मानते पूरे बाबत नौकर, अज्ञात बाबत नौकर, आता पर टेंशन मारता है, मासूमा कार्यलय में सभी अच्छे मात्रे भैया जब के बारे में कुछ नहीं है, अरे पौना बात तो नहीं देता है, धीरज नहीं देता। ये आता दोपहर तक चाला तो कि दोपहर तक चाला तो कि, जोर पर इंतजार तो कि तो थोड़ी इंतज

प्रत्येक गोष्टीसाठी आपण जर पैसे बसणार असू कसली नगरपालिका म्हणतो लोकांचं ते मंत्रालय तिथे कामं झाली पाहिजे लोक तिकडे सलग केली पाहिजे की सरा माझं बघून येतो आहे हे काय खटलं आहे हे काय बरोबर नाही आणि ती बदलायची वेळ आता कंट्रोल कारण आली आहे एक संधी आम्हाला सांगतो फक्त एकाच संधी आपल्याकडे सगळी पद आहेत आपण लोकांसाठी हे सगळं आज मागव आपलं कडकवली शहर हे जागतिक दर्जाचं शहर व्हायला पाहिजे होत आज मी नगरपालिकेची बिल्डिंग म्हटली आणि बघितली रस्त्यावर येत असताना मी ते बोललो ह्याच्यापेक्षा तर मागवची बोलली आम्ही पुन्हा पंचायतीसाठी सध्याची पाहतो तिकडे निधी मागिका सन्मान शिल्ल्या नगरविकास पाठवा करून द्यायची जबाबदारी माझी शहरात हे शहर आपलं आहे मी लोक आपली इथे जिवाळा असला पाहिजे किती नाही एकमेकांच्या बद्दल प्रेम असला पाहिजे इथे निवडणुकीला चर्चा काय कोणाला शेवटच्या किती मिळणार आणि म्हणून मी ही फोटो घेतली माझं मी तिथे असतो माझी मांडवली झाली असती माझ्या मांडव नाही हे वातावरण ही व्यवस्था तर आता केली नाही हे लोक भोगत राहणार आणि भोगत आले ते पिढी आणि एक एक पिढी जर जात करून काय सांगावं उद्या एक पिढी तिकडे बदला झाली खड्ड्यात गेली पुढे जाऊन

आणि डिलिव्हरी झाली म्हणजे आणि नंतर व्यवस्था बिघडली पाच वर्ष पकडला लक्षात ठेवा म्हणून आम्ही संदेश पालक सपोर्ट द्यायचा ठरवला जसं मी दहा वर्ष काम करणार लक्षात ठेवा काम कोण करू शकतो डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरी मी कोण करू शकतो त्याचा पराभव झालेला असतो सामाजिक कुठेतरी बाजूला गेलेला असतो कुठेतरी त्याचं नुकसान झालेलं असतं कुठेतरी मन चुकलेलं असतं सहकारी सुटून गेलेले असतात आदिवासी लोक माहिती बोलत असतात डोळे डोळे टाकून कोण बोलू शकत नाही तोच माणूस एका चुकीवर बसला तर तुम्हाला तोच माणूस ठेवू शकतो लक्षात ठेवा सगळ्यांची पोट मागलेली आहे सगळ्यांची पोट बांधलेली आहे मला माहिती आहे सगळ्यांची बदल किती आहे दहा वर्षात तुम्ही किती होते मालंतरचे वातावरण माझ्याकडे हिरवा घ्यायला आलेले माझा सांगू शकणार नाही कोणाच्या डोळ्यात अश्रू आहेत कोण शब्दाने सांगू शकणार नाही कोणी भोगलेलं आहे कोणी पैसे दिलेले आहेत अरे आमच्याकडून अरे आम्ही तर साहेबांची लोक तरी सुद्धा हे आपल्याला जर बदलायचं असेल तर हीच वेळ आहे जसं मी पुढा मारून सांगत होतो पुढा मारून त्या जनतेने आशीर्वाद दिला अरे हा दोन वेळा हरलेला फडणवीस करून संजय पाटकर तुमच्या अकरा नारवी सुविधा बाहेर काढा अकरा नारावी सुविधेच्या अंतर्गत जो काही निधी तुम्हाला आवाज असेल तो तो तुम्हाला देणारच पण त्याच्यावरती नव लोकांचा जो निधी असेल तो जेवढा कारण का आता कंडोळीला खऱ्या विकासाची गरज आहे आता जर आपण कंडोळी शहर नाही बदललं मी जेव्हा रस्त्याने जातो आता तर काय ब्रिज झाला खासदार नाही काही खालून जातो आपलं जो मुली पेन्शन युमिट मला वाटतं असेल उद्या लायब्ररी बनवायची असेल तर मला तेरी साहेब तुम्ही इकडे कुठल्या आरक्षण कुठल्या म्हणून फक्त नाही मी भूखंडावर सांगतो परवा सांगितलं अरे मतदानाच्या यादीमध्ये हे काय झालं म्हणजे आजोबाला मतदान झालेलं आहे आणि नंतर काय सांगायचं त्याच्यावरती तुम्ही राणासाहेबांचं नाव काढता मी तक्रार केली होती निवडणूक आयोगाकडे त्याच्यामध्ये राणेसाहेबांचा काय संबंध होता तुम्ही निवडणूक आयोगामध्ये सगळीकडे मोठं करायचं त्या मालवण मध्ये गेलो आज मी काढलो तिकडे सात सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ओबीसी झाला त्यांचे आजोबा किंवा पंचोबा हे मनोहर परब अच्छा दाखला कुठे गेला कुठे नाही गेला दाखला कणीकून भरवणे गाव दिसला माझे मी म्हटलं माझ्या गाव मध्ये मनोहर नंतर परत जरा बोलूया मोदी लिपी मध्ये जून ते काय बोलू मोदी लिपी मध्ये जुनी कुठतरी नोंद आहे मी बोललो मला मनोहर विठ्ठल परत तरी दाखवा तर मोदी मी सगळे डॉक्युमेंट बाहेर जाईल त्या मोदी लिपीच्या डॉक्युमेंट मध्ये मनोहर उठक माणूसच नाही सन्मान्य सामंत साहेब त्यांचा आनंद होत आपण काळा मारून त्यांचं स्वागत करावं